आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहर हादरले- लीलाबाई हिरामन सूर्यवंशी या महिलेची निर्घृण हत्या. धुळे शहरातील मोहाडी उपनगर हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. येथील दंडेवाले बाबा नगर वाल्मिक वसाहतीत राहणाऱ्या 70 ते 80 वर्षीय लीलाबाई हिरामन सूर्यवंशी या वृद्ध महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे भीक मागून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या या आजी घरात एकट्याच असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्यांचं तोंड दाबून खून केल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातो आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेत हत्येनंतर चोरट्यांनी घरातील गॅस सिलेंडर आणि इतर संसार उपयोगी साहित्यही लंपास केलंय. या घटनेचं गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं धाव घेत पाहणी केली असून श्वान पथकाच्या मदतीनं आरोपीचा कसून शोध सुरू करण्यात आलाय. मुलाच्या आत्महत्येमुळे आधीच एकट्या पडलेल्या या वृद्ध महिलेच्या हत्येनं परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
कुणाला समजलं नाही. आले खाली.
काय मॅडम आलेले अग्रवाल म्हणून 7 वर्षापासून एक बी पाय त्यांना इकडे ठेवलेला नाही.
हा? योग्य नाही ना दादा हे.
आज काय आले ते?
आमच्या मुली सुरक्षित नाही, आमच्या आया सुरक्षित नाही, आमच्या आज्या सुरक्षित नाही इथे महाराष्ट्रात. एवढ्या भर चौकातली बाईसोबत असं व्हावं, खरंच आज खरंच लाज वाटते मला स्त्री असण्याची. एकदम लाज वाटते या स्त्री होण्याची. धिक्कार अशा सरकाराचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.